सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे विशालदादा पाटील हेच उमेदवार असणार असून त्यांच्या प्रचारार्थ सेवा दलाच्या कार्यकर्त्यांनी अग्रेसिव्ह राहावे असे विटा येथील आटपाडी खानापूर तालुका काँग्रेस सेवा दलाच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये अजित ढोले, अध्यक्ष, सांगली जिल्हा काँग्रेस सेवा दल यांनी आपल्या मनोगत व्यक्त केले. यावेळी सेवा दलाचे जिल्हा उपाध्यक्ष श्री सुरेश घाटगे यांनी बोलताना जिल्ह्याचे नेते माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचे श्री विशालदादा पाटील हेच उमेदवार असणार आहेत. त्यांना निवडून आणण्यासाठी आटपाडी, खानापूर, पलूस, कडेगाव या भागातून जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचे काम काँग्रेस सेवा दलाच्या कार्यकर्त्यांनी करावे व सांगली लोकसभा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे हे परत एकदा सिद्ध करावे असे सांगितले. यावेळी स्वागत प्रास्ताविक खानापूर तालुका काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष मच्छिंद्र महापुरे यांनी केले व शेवटी आभार राजू साठे यांनी मानले. यावेळी खानापूर तालुका काँग्रेसचे गजानन सुतार, खानापूर तालुका काँग्रेसचे विशालप्पा पाटील, सांगलीचे माजी नगरसेवक महादेव साळुंखे, अशोकराव साळुंखे, सांगली शहर जिल्हा सरचिटणीस श्रीधर बारटक्के, सांगली जिल्ह्याचे उपाध्यक्ष प्रमोद साठे, आटपाडी खानापूरचे निरीक्षक अल्लाबक्ष मुल्ला, सुरेश शिंदे, आटपाडी हनुमंत यादव, नागनाथ मोठे, निवृत्ती खंदारे, विटा शहरचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील, मंगल भिंगारदिवे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.